एकदम नवीन Marathi modern उखाणे, एकूण साठ उखाणे एकाच व्हिडिओमध्ये. The crew Marathi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत. चकली काढते तळून, लाडू घेते वळून, आईबाबांच्या इथे राहिले होते खेळून, रावांचं नाव घेते सासूबाई मला घ्या आता सांभाळून.
बोलू.
लिहायचे होते खूप पण पेनात नव्हती शाई, रावांचं नाव घेते नणंदबाई नका करू खूप घाई. सर्व सणांमध्ये दिवाळीचा सण मोठा, रावांच्या घरी आहे शंभर म्हशींचा गोठा. रिमझिम जलधारा बरसतात धरतीच्या अंगणात, रावांचं नाव घेते सर्वांच्या असू द्या लक्षात. चंदनाचे खोड करवंदाची साल, रावांचे बोलणे खूप गोड, गाल आहे टमाटरसारखे लाल. सतारीचा नाद वीणा झंकार, रावांच्या जीवावर घालते मंगळसूत्राचा अलंकार. दह्याचे करतात श्रीखंड, दुधाचा करतात खवा, रावांचे नाव घेते सर्वांनी लक्षात ठेवा. गुलाब असतो काटेरी, मोगरा असतो सुगंधी, रावांच्या जीवनात मी आहे आनंदी. संसाररूपी मार्गावर आम्ही दोन प्रवासी नवे, रावांसारखे पती मला सात जन्म हवे. चहा बनवायला लागते दूध साखर चहापत्ती, नवरा मला मिळाला महाउचापती. आकाशात शोभून दिसते चंद्राची कोर, रावांसारखा पती मिळायला नशीब लागते खूप थोर. इंग्रजी भाषेत आईला म्हणतात मदर, रावांचे नाव घेते सोडा माझा पदर. घालते मंगळसूत्र लावते कुंकू आणि नेसली मी साडी, लोक म्हणतात शोभून दिसते माझी आणि रावांची जोडी. खडी साखरेचा खडा खावा केव्हाही लागतो गोड, रावांचे नाव म्हणजे माझ्यासाठी अमृतापेक्षाही गोड.
माझ्या आणि रावणाची जोडी.
वाईट वेळ आली तर सर्वजण जातात पळून, माझे राव सोबतीला असतील तर मागे नाही बघणार वळून. चपात्याचा कंटाळा आला म्हणून मी केला खिचडी भात, सर्वांना रावांना विनंती आहे की असाच राहू द्या आयुष्यभर माझ्या हातामध्ये हात. आईवडिलांच्या आशीर्वादाने आता भाग्याचा दिवस, रावांसारखा पती मिळाला म्हणून कुलदेवतेला केला होता मी नवस. मोगऱ्याचा गजरा गुलाबाचा हार, रावांच्या रूपात भेटला मला उत्तम जोडीदार. असंख्य तारे नभात पहावे निरखून, रावांसारखे पती मला वडिलांनी दिले पारखून. केस माझे कुरळे सावली पडली गालावर, रावांचे नाव घेते काळजाच्या ठोक्यावर. स्वप्नातला राजकुमार आला घोड्यावर बसून, रावांचे नाव घेते त्यांच्याच बाजूला बसून. लाखाची मूठ सोन्याने झाकली, राव माझे आहेत जणू तिखट चकली.
गोड गोड पुरणपोळीवर घ्यावे भरपूर तूप, रावांवर माझे प्रेम आहे खूप. वटवृक्षाच्या झाडाखाली स्वामी समर्थांची सावली, रावांना जन्म देणारी धन्य ती माऊली. चांदीची जोडवी लग्नाची खूण, रावांचं नाव घेते घरातली मी मोठी सून. पंढरपूरमध्ये आहे रुक्मिणी आणि विठोबा रावांचे विठोबा मंदिर, रावांचे नाव घेते कार्यक्रमाला आली शोभा. आंब्याची फोड संत्र्याची साल, रावांच्या नावाचे कुंकू लावते लाल. टाळ मृदुंग वाजवत मुखी विठ्ठलाचे नाम, मी रावांची सीता ते माझे राम. घराच्या दाराला आंब्याच्या पानाचे तोरण, रावांचं नाव घ्यायला आहे दसऱ्याचे कारण. हळद असते पिवळी कुंकू असते लाल, रावांना रावांची मिळाली साथ झाले जीवन खुशहाल. आकाशाच्या अंगणात सूरज चंद्राचा दिवा, रावांच्या प्रेमाचा सहवास मला जन्मोजन्मी हवा. आयुष्याची माळ गुंफताना फुले झाली जास्त, धागा पडला कमी, रावांचं नाव घ्यायला लाजत नाही मी कधी. चांदीच्या करंड्यात हळदी कुंकवाचा साज, रावांचे नाव घेते दसरा आहे आज. अक्षता माथी पडताच अंतरपाट होतो दूर, राव माझे झाले सांगतात सनईचे सूर. बैलात बैल सर्जा बैल, पतंग उडवताना धागा ठेवावा सैल, राव भेटले खूप निर्मळ मनाचे, नाही त्यांच्या अंतःकरणात कोणताही मैल. पक्षी उडतो आकाशी, पिकं डुलतायत रानाशी, रावांना पती म्हणून मी सात जन्म देवाकडे मागणार, हाच विचार केला मी मनाशी. उंटावर उंट जागा आहे एक गुंठ, रावांचा रावांसाठी चहा बनवेल स्पेशल त्यात टाकून सुंठ. रानात उगवला हिरवागार घेवडा, दारात फुलला आहे सुंदर केवडा, दिवाळीत रावांना बनवेल खमंग तिखट चिवडा. कडीवर कडी सोन्याची कडी, रावांशी गोडगोड बोलायला मन घेते आकाशात उडी. छान छान माझं गाव, छान माझं नाव, राव आहेत चांगले पण खातात खूप भाव. तुळजाभवानीची कृपा आणि तिरुपतीचा आशीर्वाद, माहेरचे निरंजन सासरची फुलवात, रावांचं नाव घेऊन करते मी सुखी संसाराची सुरुवात. माहेरच्या पाखराला लाभलं सासरचं छत्र, रावांच्या नावाचं गळ्यात घातलं मी मंगळसूत्र. कमळात उभी लक्ष्मी, मोरावरती सरस्वती, रावांचं नाव घेते मी त्यांची सौभाग्यवती. चकली काढते तळून, लाडू घेते वळून, आईबाबांच्या इथे राहिलो ते खेळून, रावांचे नाव घेते सासूबाई मला घ्या आता सांभाळून. पंढर पांढरा शुभ्र भातावर पिवळं धमक वरण, रावांचं नाव घेते तुम्हा सगळ्यांच्या आग्रहाचे कारण. तांदूळ निवडताना भेटतात खूप खडे, रावांना आवडतात गरमागरम बटाटे वडे. लाल साडीची लाली गालावर चढली, रावांचं नाव घ्यायला मी नकाशीखांत सजली. सोन्याच्या साखळीत खुलतात काळे मणी, राव झाले माझ्या सौभाग्याचे धनी.
कानातल्या झुमक्याला मोती लावले शंभर, राव आहेत खूप खास जगात एक नंबर. तुरीच्या डाळीला जिऱ्याची फोडणी, रावांसाठी शृंगार करेल घालून मोराची पैठणी. इंद्रधनुष्य दिसतो जेव्हा पावसात असतं ऊन, रावांचं नाव घेते मी घरातली मोठी सून. सायंकाळच्या वेळी नमस्कार करते देवाला, रावांचं नाव घेताना आनंद होतो खूप मनाला. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप सारे धन्यवाद.